ASFL मधून निश्चितपणे देश आणि राज्याच्या फुटबॉल संघात नगरचे खेळाडू चमकतील. पोपटराव पवार. उत्कंठावर्धक सामन्यात मनोज स्ट्रायकर्सला हरवून कॉन्प्लेक्स सुपर हिरोजनं जिंकला अहिल्यानगर फुटबॉल सुपर लीगचा कप. अहिल्यानगरच्या क्रीडा क्षेत्रासह सर्व क्षेत्रात उद्योजक फिरोदिया परिवाराचं योगदान मोठं आहे. कुंदनमलजी, नवलमलजी, मोतीभाऊ, अशोकभाऊ, शांतिकुमार, प्रकाशजी यांची समाजसेवा, शिक्षण आणि विविध क्षेत्रातील सामाजिक उपक्रम ही परंपरा नरेंद्र, विक्रम आणि गौरव फिरोदिया यांनी सुरू ठेवली आहे. त्यांच्यासोबत नमिता फिरोदिया यांनी ज्या पद्धतीनं अहिल्यानगर फुटबॉल सुपर लीगचं आयोजन केलंय, यातून निश्चितपणे नगरचे खेळाडू राज्य आणि देशाच्या फुटबॉल संघात चांगली कामगिरी करून आपलं प्रतिनिधित्व करतील, असा विश्वास राज्य शासनाच्या आदर्श गाव समितीचे कार्याध्यक्ष आणि क्रिकेटपटू पद्मश्री पोपटराव पवार यांनी व्यक्त केला.
नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर प्रीमियर लीगच्या आज अंतिम दिनाच्या फायनल मॅचसाठी मी या ठिकाणी पाहुणा म्हणून आलेलो आहे. क्लबच्या मैदानावर अंडर 15च्या अतिशय सुंदर आणि देखण्या स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळालेल्या आहेत. जर संधी दिली तर मुलं मैदानावर येऊ शकतात याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. खरं म्हणजे फिरोदिया परिवाराचं खूप मोठं योगदान अहिल्यानगर जिल्ह्यातील शिक्षण, आरोग्य, सहकार, त्याबरोबर खेळामध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून कुंदनमलजी फिरोदिया असतील, मोतीभाऊ फिरोदिया जे असतील किंवा शांतीभाऊ असतील, आशुभाऊ असतील, प्रकाश भाऊ असतील, हीच परंपरा पुढे नरेंद्रजी, विक्रमजी आणि गौरवजी हे तिघं घेऊन चाललेले आहेत. विशेष म्हणजे नमिता फिरोदिया मॅम ज्यांनी खूप पुढाकार घेऊन अतिशय उत्साहाने अंडर 15च्या फुटबॉलसाठी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. निश्चितपणे या स्पर्धेच्या माध्यमातून उद्याच्या भविष्यकाळात अहिल्यानगरमध्ये अनेक मुलं राष्ट्रीय स्तरावरच्या फुटबॉलसाठी पात्र होऊ शकतील एवढी छान आणि चांगली तयारी अहिल्यानगर प्रीमियर लीगच्या माध्यमातून होत आहे. आणि आपण म्हणतो की खेळामध्ये पाठबळही गरजेचं असतं पैशाचं, पण नगरमधील सर्व स्पॉन्सर जेवढे आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या स्पर्धेला स्पॉन्सरशिप दिल्यामुळं आज अहिल्यानगर प्रीमियर लीग ही अंडर 15ची फुटबॉलची एक आकर्षण म्हणून राज्याच्या आणि देशाच्या पटलावर निश्चितपणे गेलेली आहे. यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो.
अहिल्यानगर येथील नगर क्लबच्या मैदानावर गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या प्रकाशजी फिरोदिया फाउंडेशन प्रायोजित आणि सुरुची मसाले सहप्रायोजित अहमदनगर फुटबॉल सुपर लीग करंडक 2025 सुरू आहे. या स्पर्धेचा अंतिम सामना रविवारी खेळवण्यात आला. स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यासाठी पोपटराव पवार यांची विशेष उपस्थिती होती. त्यावेळी त्यांनी हे उद्गार काढले. या स्पर्धेत अंतिम सामना कॉम्प्लेक्स सुपर हिरोज विरुद्ध मुनो स्ट्रायकर्स यांच्यात खेळवण्यात आला. शेवटच्या मिनिटापर्यंत चाललेल्या या सामन्यात दोन्ही संघ एकमेकांवर एकही गोलाची कमाई करू शकला नाही. त्यामुळं हा सामना पेनल्टी शूटआउट पर्यंत चालला. त्यात कॉम्प्लेक्सनं 3-2 अशा रोमहर्षकपणे विजय मिळवला. आपल्या भाषणात बोलताना पोपटराव पवार पुढे म्हणाले की नगरच्या मुलांना जर संधी दिली तर ते मैदानावर येऊ शकतात. नमिता फिरोदिया यांनी उत्कृष्टपणे नियोजन करून प्रकाशजी फिरोदिया फाउंडेशन तसंच अन्य प्रायोजकांच्या मदतीनं उत्तम स्पर्धा आयोजित केली आहे. स्पर्धेचं हे चौथं वर्ष आहे आणि यातून निश्चितपणे चांगले फुटबॉलपटू घडतील, जे आपल्या नगरचं प्रतिनिधित्व करतील आणि देशाचं नाव उंचावतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना नमिता फिरोदिया म्हणाल्या, ASFL ची प्रेरणा आपल्याला ISL कडून मिळाली आहे आणि आपण नमोह फुटबॉल अकॅडमीतर्फे 15 वर्षाखालील फुटबॉलपटूंसाठी प्रकाशजी फिरोदिया फाउंडेशन आणि सुरुची मसाले तसंच अन्य प्रायोजकांच्या सहकार्यानं ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेचं हे चौथं वर्ष आहे. नगरमधून चांगले फुटबॉलपटू घडावेत, त्यांना देखील इंडियन सुपर लीग फुटबॉल सामन्यांमध्ये नगरचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी या उद्देशानं आपण दरवर्षी ही स्पर्धा घेतो. आपल्याला प्रायोजकांचं आणि खेळाडूंना प्रोत्साहित करणारे गुंतवणूकदार यांचं चांगलं सहकार्य लाभतं, त्यामुळे ही स्पर्धा दरवर्षी यशस्वी होते. यावर्षी देखील आपण चांगलं आयोजन करून नगरकरांना चांगल्या खेळाडूंचा फुटबॉल हा खेळ दाखवू शकलो याबाबत आपण समाधानी आहोत. दिवसेंदिवस या स्पर्धेचा सहभाग आणि नगरकरांचं योगदान यात वाढतंय असं त्या म्हणाल्या.
नमस्कार, मैं Namita Vikram Firodia, owner Namo football club की। Ahilyanagar football super league, ये प्रेरणा मुझे ISL से मिली और ये प्रेरणा मुझे अंडर 15 के बच्चों के लिए भी मिली, क्योंकि मैं ग्रास रूट क्लब चलाती हूँ। ग्रास रूट क्लब ये 3 साल से लेके 15 साल का है, जो 2018 से मैंने स्टार्ट किया हुआ है। ये क्लब और ये लीग का मेन उद्देश्य ये है कि जो बच्चों को प्लेटफॉर्म ISL को वो देख के सपने देखते हैं कि मैं कब वो ISL जाऊंगा, तो मुझे ऐसा लगा कि क्यों ना हम ISL का एक मिनिएचर अपन AFSL के ज़रिए से ये बच्चों को वो खुशी दे सके। इसके लिए मुझे कम्युनिटी को जोड़ना था। कम्युनिटी के लिए मुझे सारे स्पॉन्सर्स चाहिए थे, क्योंकि फुटबॉल ये जो था ये धीरे धीरे अहमदनगर में कम होते जा रहा था, कम्युनिटी नहीं जुड़ रही थी। इसके लिए ये थोड़ा ISL के हिसाब से मैंने देखा, मैंने भी स्पॉन्सर जुड़ाए। टोटल ये 8 टीमों की मैचेस होती है जो 2 दिन चलती है और इनमें से फिर फाइनलिस्ट होते हैं और नेक्स्ट ईयर का वापस लोग वेट करते हैं। अब सुपर लीग में एक सबसे इम्पोर्टेंट ये फैक्टर है हमारे इसमें कि हम लोग इसमें बाहर से स्काउट्स बुलाते हैं जो यहाँ पे आके स्काउटिंग करते हैं। ये फोर्थ सीज़न है और मुझे खुशी है कि चारों सीज़न में से 8 से 10 बच्चे हमारे इसमें से india खेलो फुटबॉल के लिए सिलेक्ट हुए, क्रीडा प्रबोधिनी के लिए सिलेक्ट हुए, ऑरेंज FC के लिए सिलेक्ट हुए। मुझे खुशी है कि एक छोटा सा प्लेटफॉर्म ये बच्चों को बड़े प्लेटफॉर्म की ओर लेके जा रहा है। Thank you so much.
यावेळी अजय गांधी, किशोर गांधी तसंच अन्य मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सिद्धार्थ वांद्रे, ऋत्विक चव्हाण आणि नमोह फुटबॉल क्लबच्या प्रशिक्षकांनी विशेष प्रयत्न केले. वीणा दिघे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews, Ahilyanagar.